Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
सगळीकडे प्रसिद्ध यात्रा आहे आणि ह्या यात्रेमध्ये जवळजवळ 5 ते 7 कोटीची उलाढाल होऊन या ठिकाणी जवळजवळ ह्या यात्रेसाठी कर्नाटक असो, शेजारीच कर्नाटक राज्य आपलं, कर्नाटकातले व्यापारी या ठिकाणी येतात आणि ह्या उलाढाल जवळजवळ 5-7 कोटी झाले आहे. जवळजवळ एक एक बैल जवळजवळ 10-10, 15-15, 20-20 लाखापर्यंत एका एका बैलाची या ठिकाणी किंमत झालेली आहे.
11वी 12वी सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय Shri Rajlakshmi Royal Academy of Science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshops for personality development, Olympiad exam, foundation course, NEET, JEE, CET अशा एक्झाम्समध्ये अव्वल येणाऱ्या अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना मिळते लाखो रुपयांची स्कॉलरशिप. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
आटपाडी तालुक्यातील करगणी येथील यात्रा मोठ्या उत्साहात संपन्न झालेली आहे आणि ही यात्रा कशी संपन्न झाली याचं नेमकं वैशिष्ट्य काय हे जाणण्यासाठी या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आपल्यासोबत उपसभापती आहेत राहुल गायकवाड सर. सर, काय सांगाल नेमकं?
या रामेश्वर यात्रेनिमित्त राम मंदिर यात्रा हे आज जगामध्ये, आज महाराष्ट्रात नावलौकिक असणारी अशी यात्रा आहे. खिलार जनावरांची यात्रा, खिलार ब्रीड सांभाळणे व खिलार जनावरांना प्रोत्साहन मिळाणे या संदर्भात आटपाडी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं या भागातील ज्या पशुधन आहे खिलार जनावरांचं, त्याला प्रोत्साहन मिळावं म्हणून ही यात्रा अतिशय भव्य अशी मार्केट कमिटी आणि ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमानाने करगणी येथे भरवण्यात येते. हे आज शेकडो वर्षापासून या यात्रेचं वैशिष्ट्य आहे की खिलार जनावर हे संपूर्ण भारतातील कर्नाटक असेल, आंध्र असेल, या भागातील व्यापारी शेतकरी येऊन इथून जनावरांचे आज जे शर्यतीसाठी लागणारी जी बैलं आहेत, खोंड आहेत, आज 10-10, 15, 20-20 लाखापर्यंतच्या खोंडांची विक्री या यात्रेमध्ये झालेली आहे. तरी या माध्यमातून कृषी उत्पन्न बाजार समिती व करगणी ग्रामपंचायतीच्या माध्यमातून या खिलार जनावरांना एक फार मोठं प्रोत्साहन मिळत आहे.
या ठिकाणची यात्रा ही सर्वात मोठी मानली जाते. किती जनावर या ठिकाणी आले होते, किती लाखांची उलाढाल झाली?
साधारणतः 5 ते 7 कोटीची उलाढाल झालेली आहे आणि साधारण एक 15,000 जनावरांची नोंद झालेली आहे की इथं आमच्याकडं आवक आलेली आहे.
आपल्यासोबत सभापती देखील आहेत. काय सांगाल सर?
यावर्षी 10 ते 15 हजार जनावरांची आवक झालेली आहे आणि यात्रा 5 ते 7 कोटीपर्यंत यात्रेचा टर्नओव्हर झालेला आहे.
आपल्यासोबत सरपंच आहेत. सर, काय सांगाल?
ही महाराष्ट्रामध्ये ही यात्रा सगळीकडे प्रसिद्ध यात्रा आहे आणि ह्या यात्रेमध्ये जवळजवळ 5 ते 7 कोटीची उलाढाल होऊन या ठिकाणी जवळजवळ ह्या यात्रेसाठी कर्नाटक असो, शेजारीच कर्नाटक राज्य आपलं, कर्नाटकातले व्यापारी या ठिकाणी येतात आणि ह्या उलाढाल जवळजवळ 5-7 कोटी झाले आहे. जवळजवळ एक एक बैल जवळजवळ 10-10, 15-15, 20-20 लाखापर्यंत एका एका बैलाची या ठिकाणी किंमत झालेली आहे. या शेतकऱ्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही मार्केट कमिटीतर्फे या ठिकाणी स्पर्धा भरवून शेतकऱ्यांनी अजून मोठी बैल करून या ठिकाणी पशुधन वाचावा हा एक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आम्ही कृषी उत्पन्न बाजार समिती आणि करगणी ग्रामपंचायतीच्या संयुक्त विद्यमानाने या ठिकाणी स्पर्धा आम्ही भरवून या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम या ठिकाणी आम्ही केलेला आहे.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की पशुधन वाचावं म्हणून या ठिकाणी या ग्रामस्थांनी ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरवलेली आहे आणि कोट्यावधी रुपयांची उलाढाल या यात्रेमध्ये झालेली आहे. कॅमेरामॅन सत्यजित सोबत मी Chandrakant Jadhav, Star news Marathi, Atpadi, Kargani.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.